वा वा वा.
म्हणून आता आम्ही चाललेलो आहे.
तो काय करते? हा घेतलंय, चला. आता आम्ही चाललोय घृष्णेश्वर मंदिरात. अर्धे जण वेगळे कुठं गेले ते. होय शकरे लय झोपलो मी, लय परत झोपलो, आंघोळ केली, लय झोपलो. आणि काय इकडं करताय?
पाय पडणार आहेत ना.
कुठं आहे? वा वा,
फुलं आली ती बघ.
घेऊन येऊ.
ती मग ही नाही लागली.
घेऊ. फळ लागले, चला खाऊन येऊ एक. चला.
तार आहे.
तार असं काय? इथं ड्रॅगन फ्रूट आहे. जायचं सीन असेल तर भारी त्या बघायचं. कसं आहे? इकडून वेगळा सीन आहे ना. हे आम्ही चाललोय सगळेजण घृष्णेश्वर मंदिरात. हे शकऱ्या म्हणलं का हो शकरे?
बस चोंगे मग सपाटा
तो मारते शकरा मला, माझा अंग दुखतंय तर शिव्याला मारायला होतो तुला सुहासला.
सुवासला लय मारतो.
सुहासला तुला मारायला होत असते बघ आता. रात्री तिथे गेलतो ना तिकडं, जेवण बाहेर दिलं ते त्यांनी रात्री. वा वा वा, तोडली गेला खरंच तोडले का? घृष्णेश्वर मंदिरात चाललेलो आहे आपण. तिथं मोबाईल अलाउड नाही म्हणले ते. बघ करू काय तर आपण होऊ शकलो. त्या दिवशी तर आलता मित्र माझा, काढलाय त्याने. हां, आपण जिथे चाललो तिथे तिथे गेले ते. परत मग माझं बघून गेलं. <laughs> इथे एक दुकान आहे. वा वा, ते लय दुकान आहे आता तर. आहेत की लोक.
बाहर रखना है, मंदिर में रहना सख्त मना है. मोबाइल बाहर रखिए.
मोबाईल अलाउड नहीं है. इधर मोबाइल जमा करना है ऐसा. मेरे पास मोबाइल जमा करना.
बाहेर पळून आला, एवढा शहाणा माणूस आहे. कुठे द्यावं याला? 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये. मोबाईल कुठं आहे?
वा वा वा, चक्कर काय. केस कसे? इथं
बाहेर काढू ये बात नाही.
अजून लय जायचं आपल्याला, चला.
अजून लई टाइम आहे.